नमस्कार, Anand Kitchen Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी खास अशी पौष्टिक अशी मी आज रेसिपी घेऊन आलेलो आहे. आवळा शहद ही रेसिपी तुमच्यासाठी बनवणार आहे. ही रेसिपी एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. ही जी रेसिपी आहे तुमची इम्युनिटी पॉवर वाढवते, तुम तुमच्या केसांना एकदम फायदेशीर ठरणारी अशी ही रेसिपी आहे, स्किनला फायदेशीर ठरणारी अशी रेसिपी आहे. हे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हे तुम्ही रेसिपी देऊ शकता. सकाळी मॉर्निंगला एक चम्मच रोज तुम्ही हे आवळा शहद जी रेसिपी आहे त्याचा एक चम्मच तुम्ही घेऊ शकता. तर चला आपण ही रेसिपी तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे आता. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अनमोल कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला जर छान वाटला तर तुमच्या फ्रेंडमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि असे नवनवीन व्हिडिओ Anand Kitchen Recipe चॅनलमध्ये तुमच्यापर्यंत येतील. नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण आता हे रेसिपी आवळा शहद हे रेसिपी तयार करायला चालू करूया. शहद ही रेसिपी आपण तयार चालू करणार आहोत. ते त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण पाहणार आहोत. दोनशे ग्रॅम मी हे शिजवून घेतलेले आहेत, आवळे घेतलेले आहे शिजवून. त्यानंतर दहा ते पंधरा काळी मिरी बारीक करून घेतलेली आहे. दीडशे ग्रॅम मी देशी शहळ शहद घेतलेला आहे, ओरिजिनल शहद आहे. तर चला आपण आवळे बारीक करून घ्या, बारीक कट करून आणि किसून घेऊया. हे जे आवळे आहेत मी एकदम वॉश करून छान घेतलेले आहे, पाहू शकता. तर ह्याला मी पाच मिनटं वाफवून घेणार आहे. तर चला आपण पाच मिनटं ह्याला आपण शिजवून घेऊया, वाफवून घेऊया. त्यासाठी मी हा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. आवळे शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जे जे साफ केलेले जे आवळे आहेत मी पाच मिनटं ह्याला वाफवून घेणार आहे. तर ह्याला आपण चला पाच मिनटं वाफवून घेऊया, शिजवून घेऊया आवळ्यांना. आवळा शिजवल्यामुळे त्याचा जे तुरटपणा असतो तो हा निघून जातो आणि जास्त आपल्याला शिजवायचा नाही, पाचच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मेन म्हणजे शिजवल्यामुळे लहान मुलं ही रेसिपी खाऊ शकतात, त्यामुळे हे तुम्हाला मी वाफवून दाखवत आहे. तर ह्याला तर चला आपण पाच मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया.
पाहू शकता हे आवळे आपले पाच मिनटं झालेले आहेत शिजवून, पाहू शकता. तर चला आपण आपण गॅस बंद करूया आणि ह्याला आपण थोडंसं थंड करून घेऊया, गरम गरम यूज नाही करणार. तर चला आपण हे ह्याला आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. गॅस बंद करून घेतलेला आहे. ह्याला थोडा वेळ आपण पाच ते दहा मिनटं थंड. आवळे मी एका मी बाउलमध्ये काढलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर चला आपण ह्याला आपण बारीक खिसून आणि बारीक कट करून घेऊया. चला आवळे आपण खिसून अर्धे खिसून घेणार आहे, अर्धे कापून घेणार आहे. तर चला आपण आवळे खिसून घेऊया. ही किसणी आहे, ह्या किसणीनं मी हे आवळे जे आहेत ते खिसून घेत आहे. ह्या आवळेच्या मधोमध एक बी असते, ते काढून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीनं आपण खिसून घ्यायचे आहेत आवळे. ही मी आवळे शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जे ह्याच्यामध्ये जे तुरटपणा असतो तो पूर्णपणे निघून गेलेला आहे, पाहू शकता. जास्त शिजवायचे नाही आहेत, पाचच मिनटं शिजवायचे आहेत. पाहू शकता ह्या पद्धतीने आपण सर्व आवळे हे करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपण सर्व आवळे खिसून घेणार आहोत, पाहू शकता. तर चला या पद्धतीने सर्व जे आवळे आहेत, ते राहिलेले आवळे आहेत ते सगळे खिसून घेऊया. पाहू शकता ह्या पद्धतीने आपण सर्व जे आवळे आहेत ते खिसून घेतलेले आहेत, पाहू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही खिसून घ्या. जर तुम्हाला कापून टाकायचे असतील तर कापून टाकू शकता. मी हे आवळे खिसून घेतलेले आहेत, खायलाही छ छान लागतात, मऊसूद लागतात आणि लहान मुलंही खाऊ शकतात ह्याला. तर चला ह्याच्यामध्ये आपण शहद वगैरे सगळं मिक्स करून घेऊया. ही जी किसलेला जी आवळा आहे मी ह्याच्यामध्ये बाउलमध्ये अर्धा टाकत आहे. त्यानंतर ही जी काळे मिरे जी बारीक केलेलं आहे थोडेसे ह्याच्यावरून टाकत आहे. त्यानंतर जी शहद आहे, ही जी शहद आहे ओरिजिनल ही शहद आहे, पाहू शकता. ही ह्याच्यावरून मी टाकत आहे, पाहू शकता. ओरिजिनल ही शहद आहे, हे डीमार्टचं वगैरे शहद नाही आहे, ओरिजिनल आहे. त्यानंतर हा दुसरा लेयर आपण वरून टाकूया. सगळं टाकून घ्या त्याच्यावरती.
त्यानंतर ही जी काळी काळी मिरीची जी पूड बनवलेली आहे आपण ते सर्व ह्याच्यावरून टाकून घेऊया. आणि जी आपलं राहिलेलं जी शहद आहे, ओरिजिनल शहद आहे, तुम्ही ओरिजिनलच शहदचा वापर करा. पाहू शकता तार, ओरिजिनल शहदची जी तार असते ते तुटत नाही आहे, पाहू शकता. ह्या पद्धतीने ही ओरिजिनल शहद आहे. तुम्ही ही ओरिजिनलच शहद टाकायचा प्रयत्न करा. ही रेसिपी एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, पाहू शकता. अशा Anand Kitchen Recipe चॅनलमध्ये अशा नवनवीन रेसिपी पोस्ट होत राहतील. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या अनमोल कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि चला, हे सर्व जे मिश्रण आहे आपण ह्याला आपण मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये शहद मिक्स करू शकता. लमसम दोनशे ग्रॅममध्ये दीडशे ग्रॅम तुम्ही शहद यूज करा. जर तुम्हाला जर जास्त करायचं असेल तरी तुम्ही जास्त करू शकता. आपली रेसिपी तयार आहे, पाहू शकता मस्त अशी शहद आवळा रेसिपी आपली तयार आहे. रोज तुम्ही एक चम्मच सकाळचा तुम्ही घेऊ शकता. मस्त अशी रेसिपी झालेली आहे, पाहू शकता. माझ्या ही जर रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला माझ्या चॅनलचा आयकन बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, आज ही रेसिपी पोस्ट होत आहे. चला, बाय बाय, thank you. आवळा शहद रेसिपी आपण ह्या काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवा आणि जर तुम्ही बाहेर ठेवायचं असेल, तुमच्याजवळ फ्रीज नसेल तर हे पंधरा ते वीस दिवस रेसिपी टिकते आणि जर तुमच्याजवळ फ्रीज असेल तर हे तीन ते चार महिने रेसिपी टिकते. ह्याची दक्षता घ्या. आणि ह्याच्यामध्ये जी तुम्हाला जी टिप्स सांगत आहे मी, थोडासा जो आवळा आहे तुम्ही पाच मिनटं वाफवून घ्या. त्यामुळं लहानही मुलं खाऊ शकतात, मोठे मुलं खाऊ शकतात, मोठी लोकं खाऊ शकतात. आणि ह्याचा जो जास्त तुरटपणा जो आहे तो निघून जातो, त्यामुळं तुम्ही थोडेसे पाच मिनटं वाफवून घ्या.
ही अशी छानपैकी काचेच्याच बरणीमध्ये हा जो आहे शहद आवळा रेसिपी, शहद आवळा आवळा रेसिपी आहे ती त्याच्यामध्ये तुम्ही भरून ठेवा. छान अशी रेसिपी, पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. तर आज ही रेसिपी पोस्ट होत आहे. चला बाय बाय.